चला मग भाऊ, देऊन द्या त्या बाईचं पाकिट देऊन द्या. सांगा आता, पोलीसवाले बी म्हणते देऊन द्या म्हणते त्याचं पाकिट. हा, आपलं पाकिट असून आपण काय करावं? हो साहेब, खरंच हो, माय पाकिट होय हो हे. हा, माय होय राजू, मेहनतीचे पैसे आहे राजू हे. हा, हे तिचं नव्हे ना. हाय, आता तुम्ही आ- आपलंच लावता. अहो आता एवढे सगळेजण तिच्याकडून बोलू राहिले, हा तुमच्याकडून कोणी एकच जण सांगायला तयार नाही ना तुमच्याजवळ होतं म्हणून पाकिट. हा, आम्ही काय करणार? हो साहेब, मी चोर नाही हो, चोर नाही, चोरी करणारा माणूस नाही ना मी. मी गरीब माणूस आहे राजू, काम करून पोट भरणारा माणूस आहे राजू. हा, तुम्हाला तर माहित आहे, तुम्ही तर ओळखता राजू माणसाले. हो, माणसाची ओळख आहे आम्हाला. हा, आम्ही पाहिल्याबरोबर ओळखतो ना माणूस कोण चोर आहे, अट्टल चोर कोण आहे आणि कोण कसं आहे ते. तुम्ही त्या चांगले दिसू राहिले मले, म्हणूनच मी तुम्हाला मग जास्त हे नाही करू ना, सक्ती नाही करू राहिलो ना. नाही तर धडकन तुम्हाला जेलमध्ये नेलं असतं ना. हा, चोरी करता म्हणून चोर म्हणून ध- नेलं असतं न, खाशात दाखवलं असतं ना तुम्हाला मग. पण म्हणूनच मी, तुम्ही चांगले दिसता म्हणूनच मी तुम्हाला प्रेमाने सांगू राहिलो. चुकून घेतलं असेल तुम्ही पॉकेट तर देऊन टाका बा. हा, आता कारण सगळे इथून तुमच्या विरोधात बोलू राहिले. हा, मग काय याच्यावर आता आम्ही काय बोलू शकतो? एकही जण सांगायला तयार नाही ना की तुमचं पाकिट होय म्हणून. हा, एक जण जरी असला तुमच्याकडून बोलणारा तर मग आम्ही काहीतरी बोललो असतो याच्यावर. हो साहेब, मी काय म्हणतो, माझ्या घरच्या बाईले माहित आहे, घरच्या बाईले माहित आहे की हे पॉकेट माय होय म्हणून. हा, तिला फोन करू का? तिला फोन करून सांगतो ना, म्हणजे मग ते सांगते तुम्हाला की ते माय पाकिट होय म्हणून. हा, जमते ना मग? हो भाऊ, तसं नसते, घरच्या माणसाची गवाही नसते चालत. घरचे माणसं तुमच्याकडूनच बोलतील. हा, तसं थोडी असते. दुसरा बाहेरचा माणूस पाहिजे कोणतरी बोलणार तुमच्याकडून. दुसरं कोणी आहे का सांगणार? हा, तुमच्या गावचा सरपंच सांगत असेल तर मग तरी जमते. हा, त्याला माहिती आहे का तुमचं पाकिट होय म्हणून? सांगा आता सरपंचाला काय माहित आहे हे आपलं पाकिट होय का नाही होय म्हणून? ते खरंही नाही सांगू शकत ना, खोटंही नाही सांगू शकत. नाही राजू साहेब, सरपंच गिरपंच नाही सांगू शकत. हा, आमच्या माझ्या घरच्या बाईला माहित आहे आणि मला माहित आहे. हा, जाऊ द्या मग, विषय काही लांबू नका, देऊन टाका तिचं पॉकीट. हा, आता कोणीच तुमच्याकडून बोलायला तयार नाही म्हटल्यावर मग काय करता? एक तर आम्हाला कामं भरपूर आहे ना. हा, तुमच्या मागं लागत बसलं तर जमल का? हा, चला निपटून टाका हे.
द्या हो बा, द्या द्या, माय पॉकेट देऊन द्या.
हे झिपरी कैदाशी, हा माय पाकिट होय म्हणते, इले लाजे नाही वाटू राहिली. हजार दोन हजार असते देऊन टाकले असते ना. हा, एवढे मोठे पैसे आता मेहनतीचे, हा द्या नाही वाटत ना. साहेब, मी काय म्हणतो, फक्त मला दहा मिनिटं वेळ द्या, दहा मिनिटं फक्त टाइम द्या. सांगा आता आणखी दहा मिनिटं म्हणते हे. हा, तिकडे एक तर साहेबांनी बोलावलेलं आहे. हा, आणखी उशीर जर झाला तर ते साहेब आणखी ओरडतील. हो भाऊ, आम्ही काय रिकाम टेकडे आहो का हो? हा, दहा मिनिटं पाच मिनिटं, आता किती वेळ गेला आपला तिथं, हे गेलं इथं विचारायला आलो, हे आलो. हा, आता एक सांगतो मी, माणुसकीच्या खातीर तुम्हाला पाच मिनिटं देतो. हा, पाच मिनिटात काय ते नि- निकाल लावा आणि ते पाकिट ना देऊन टाका आणि चला तिकडं. हे इथं गाड्या घोड्या येऊ राहिल्या का, हे रस्त्यावर उभा आहो आपण, चला तिकडे, तिकडे चला जरा.
हं, काय नाव म्हटलं तुमचं? देवलाल नाही का? हा, मी काय म्हणतो देवलाल भाऊ, हा पाच मिनिटात काय ते तुम्ही करा, नील लावा, काय ते काय ते मला सांगा लवकर पटकन. पाच मिनिटं वेळ आहे तुम्हाला. मी काय म्हणत होतो साहेब, ते बस स्टँडवर आपले सीसीटीव्ही कॅमेरे असेल ना, हा त्याच्यात मग काहीतरी दिसेल ना आपल्याला, काय आहे खरं नाही ते समजेल ना त्यातून काहीतरी. कॅमेरे तर आहे तिथं बस स्टँडवर लावलेले, हा पण ते काय ते कोणी उठलं की जाऊन चेक करता येते का? काहीतरी प्रोसिजर असते ना त्याची. हा ते का दुकानाचे कॅमेरे होय का? नाही, मी काय म्हणतो, तुम्ही आता पोलीस आहे तर मग म्हटलं चेक करता येईल तुम्हाला बुवा. अरे बाबा, कॅमेरे चेक करायचे म्हणजे का असेच चेक करता येते का? हा केस करावं लागते, ते केस दाखवा लागते त्याले. हा मग तुला अटक करावं लागल, अटक करून न्यावं लागेल तुले. आणि बा चोराच्या याच्यात अटक केली आणि मग चौकशी करायसाठी म्हणून तिथं जावं लागेल चेक करायला. तू चांगला माणूस आहे म्हणून मी तुला सांगू राहिलो बा. हा तुला जर अटक करून नेली तर मग आणखी ते पोलीस स्टेशनमध्ये नेल्यावर दोन तीन झोडपे जर भेटले तुले, हा क- काय केली का चोरी केली का चोरी, तर ते आणखी हे होईल ना. हा आणि तिथं जर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आपण चेकही केलं, हा तो बस स्टँडवर उभं असताना तो खिशातून पाकिट काढलं का तो बाहेर? हा काढलं का? नाही बा, बस स्टँडवर असताना नाही काढलं मी खिशातून बाहेर. मग सांग बरं, हा तो खिशातून पाकिट काढलेलं दिसलच नाही त्या कॅमेऱ्यातून, तर मग तू एक पाकिट होय कशावरून अं, ठरणार आहे? हा आणि बाकी अं, तुला चोरलं नाही जरी नाही दिसलं तरी हे सगळे पुरावे देऊ राहिले ना, ते माणूस पुरावा देऊ राहिला की तिच्या या बाईचं पाकिट होय म्हणून. हा हे सगळे पुरावे आहे ना. सांगा आता नाही का आली आपत? हा खरंच जमानाच नाही राहिला रे बा. पण मला हे समजत नाही, हा हे दोघं ठीक आहे बा, हे मा- बाईकून बोलू राहिले, हा कुठे काही झालं वातावरण झालं की माणसाकून कोण नाही बोलत, बाईच्या इकून बोलतेत, हे बरोबर ठीक आहे की हे दोघं जण बोलू राहिले. हा पण ते तिसरा माणूस जे आहे ते म्हणते या बाईजवळ पाहिलं म्हणते पॉकेट, हा असंच पॉकेट होतं म्हणते, हेच पॉकेट होय. हा ते माणूस कसा काय खोटा बोलू राहिला? हा हे पॉकेट आपलं होय आणि ते कसं काय खोटं बोलते? नाही बा, काहीतरी इलाज करायला लागेल याच्यावर आताच. हा नाही तर हिच्या हातात काय एकदा पॉकेट दिलं की गेलंच आपलं पॉकेट, मग आपल्याला पॉकेट भेटणार नाही. हम्म मला वाटते झाबरूला विचाराव, झाबरूला फोन करून विचाराव, म्हणजे ते काहीतरी आयडिया सांगाल आपल्याला. तर मी काय म्हणतो साहेब, मी जरा एक फोन करतो. हा एक फोन करू का? हो करा फोन, पण जरा लवकर करा. हा जरा हे बोलण्या बोलण्यातच दोन चार मिनिटं गेले आपले. हा जरा पटकन करा, ते आम्हाला तिकडे मिटिंगला जायचं आहे, ते सुभाष साहेब वाट पाहत असेल ना आमची. लगेच जास्त नाही बोलत मी, हा लगेच आलोच. कदम जरा लक्ष ठेवा त्याच्यावर, हा नाही तिकडे तिकडे निघून जाईल ते. बरं साहेब.
देवलाल भाऊ काय म्हणते म्हणा? हा बोला देवलाल भाऊ, काय म्हणत होते?
झाबरू राजा, एक प्रॉब्लेम झाला राजा इकडं.
काय झालं म्हणा? देवलाल भाऊ झाले टेन्शन मध्ये वाटू राहिले. काय टेन्शन नका घेऊ देवलाल भाऊ, काय झालं ते सांगा फक्त.
पाय गड्या आता अशी गोष्ट झालेली आहे. हा आता सदुईच्या साडे चारशे माय त्या बाईला द्या लागते आता मला. हा माय पॉकेट होईना पण तिला द्या लागते आता. काय करता सगळं तिच्याकडून बोलू राहिले. हा माझं काही पुरावा नाही. तिला तर सगळं सांगितलं आता म्या. हा कशी तिच्याकडून बोलू राहिले सगळेजण ते.
हो तुम्ही म्हणता ते बरोबर माझ्या लक्षात आलं. पण कसं आहे माहिती आहे का, आता कुठे बी काही प्रॉब्लेम झाला का नाही की सहजासहजी माणसाकडून बोलत नाही ना, कोणाला वाटत बा माय माणूस वाईट वागला असेल, हा बाईकची भा बाजू घेतात. पण आता तुम्ही जे म्हणता की ते एक माणूस बा तिची बाजू घेऊन राहिला की तिचं पकड म्हणते, हा ते बहुतेक होऊ शकते तिचाच माणूस असेल, हा त्यांनी प्लॅनिंग न केलं असेल काम, असं असू शकते. आजकाल कसं झालं माहितीये का, हे चोरी करणारे लुबाडणारे हे लय शातीर झालेले आहेत, लय दिमागानं काम करतात ते. पण मी काय म्हणतो, तुम्हाला घाबरायचं काम नाही आहे. हा तुम्ही ते सोनाराच्या दुकानात गेले होते म्हणता ना, तिथं सोनं मोडलं आणि पैसे घेतले.
हो ना, सकाळी मी बाईला म्हटलं बरं मी कंदील आवाज जोडून घेतो म्हटलं गड्या व्याजानं, पण नाही म्हणे आता घरात कानातले आहे कुठे व्याजानं काढत बसता, म्हणून कानातले काढून दिले तिनं. आणि मग मी नेऊन मोडले ते, मोडले आणि राजा असं घडलं.
हो ना, मग काही हरकत नाही ना. ते तुम्ही काय करा माहितीये का, पांडे साहेबाला सांगा म्हणा, त्या सोनाराला चौकशी करा म्हणा, हा सोनाराजवळ चला म्हणा, ते सांगते म्हणा तुम्हाला मी आणले होते का नाही इथं कानातले मोडले आणि त्यानं मला पैसे दिले.
हो रे झाबरू, हे एक नंबर आहे. हा ते आपले विशाल भाऊ तर आपल्याकडून बोलतेच बरोबर. हा खरं खरं आहे ते सांगतीलच. हा ते फ्रूटवाल्यांना सांगितलं नाही राजा खरं.
हो त्या फ्रूटवाल्याला बी माहित असेल, पण पोलिसाच्या भीतीनं सांगत नाही ना कोणी. कोणाला वाटते बा पोलीस आपण जर जबान दिली तर आपल्याला पोलीस स्टेशनला जावं लागल, चकरा मारा लागल पोलीस स्टेशनच्या, म्हणून काय करते माहितीये का, कोणाला माहित असलं तरी खरं सांगत नाहीत कोणी. पण ते आपले साखरकर ज्वेलर्सवाले विशाल भाऊ आहे ना, ते खरं खरं सांगतील बरोबर.
हो भाऊ झाला नाही का फोन? हा किती वेळचं बोलू राहिले? बरं झाबरू, हा मी जातो. हा ते जरा साहेब आवाज देऊ राहिले. हा मी जातो, ते जातो, तू म्हटलं तसं करतो. हा
जा मग, काही टेन्शन नका घेऊ. हा काय वाटलं तर मला फोन करा.
चला हो लवकर. आलो आलो.
साहेब जरा लवकर बोलवा ना, त्याला देऊन द्यायला सांगा ना माझ्या पाकिट.
आम्हाला बाई जरशा, हा कुठं जायचं एवढं तुम्हाला? हा तुमच्यापेक्षा तर आम्हाला घाई आहे. हा तिकडे मिटिंगला जावं लागते ना. हा झालं का तुमचं फोनवर बोलून? हा देऊन टाका ना मग, काय ते पाकिट काय निकू- निकाल करू द्या ना आम्हाला, जाऊ द्या. मी काय म्हणतो साहेब, एक पुरावा आहे आपल्याकडं. हा मी ते सोन्याचे कानातले इकले ना त्या सोनाराच्या इकडं आणि तिथून पैसे घेतले. हा ते सांगू शकते तुम्हाला. काय आहे हो हे असं तुमचं? हा पहिले त्या फ्रूटवाल्या जोड नेलं, हा त्याने नाही ओळखलं. हा आता म्हणताय ते सोनार. हा एक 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 लांबतच लावून राहिले तुम्ही. हा एक तर आम्हाला तिकडे मिटिंगला जायचं आहे ना, ते सुभाष साहेब वाट पाहू राहिले ना. नाही नाही तसं नाही हो साहेब, ते कसं आहे माहिती आहे का, ते आता मी तिथे विकले म्हणून मी म्हटलं ते बरोबर, ते पुरावा आहे ते सांगू शकते बा तुम्हाला. हो ते सोनार सांगू शकते ते बरोबर आहे. हा पण मग पहिलेच कोणी सांगितलं? पहिले सांगला होता तुम्ही तिथं चला म्हणून. हा आता बोलू राहिले तुम्ही. हा आणि आता खरं कसं मानू आम्ही? हा तिकडे गेले तुम्ही फोनवर बोलले. हा होऊ शकते त्या सोनाराला फोन लावला असेल तुम्ही. हा सांगा म्हटलं असेल की बा हे माय का- कानातले होय मी ऐकले असं मग बोला म्हणून. हा असं होऊ शकते ना. अरे साहेब मी सोनाराला काय फोन लावला? मी ते झाबरूला फोन लावला होता बा. तुम्ही पहा मा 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 फोनवर पहा ना. ते काय सांगू नका आम्हाला, नंबर का डिलीट करता येत नसते का? हा तुम्ही एक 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 लांबून लावून राहिले. हा एक तर आम्हाला तिकडे जायचं आहे, तिकडे मिटिंगला जायचं आहे अर्जंट.
हे काय तर आला सुभाष साहेबाचा फोन. हा ती वाट पाहून कंटाळले सर. जय हिंद सर.
पांडे साहेब कुठं आहात तुम्ही आता? हा मीटिंगला नाही पोहोचले आणखी?
बापा रे, पैकराव साहेब भडकले वाटते पांडे साहेबावर. पांडे साहेबाचं काही खरं नाही आता. आलो साहेब आलो, बस आता दहा मिनिटात पोहोचतो मी. हे जराशी एक चोरीची केस होती, त्या भानगडीच्या जरा टाइम लागला जरा इकडे जरा हे कराले. माणूस ऐकूच नाही राहिला ना, मग ते मी चोरलंच नाही म्हणते, मायच पॉकेट होय म्हणून राहिला. हा ते काय ऐकून नाही राहिला. हा त्या बाईच्या इकून ते बोलायला पुरावे आहे ना, तरी पण ते ऐकून नाही राहिला ना. आता मी घेतो ते अजून पॉकेट आणि देऊन टाकतो त्या बाईले आणि येतो लगेच.
बरं जरा मला ते डिटेल मध्ये सांगा बरं काय झालं ते. पांडे साहेब तुम्ही जे सांगितलं ते समजलं मला, पण कसं आहे माहितीये का, काही काही बाया लय शातीर असतात बरं. हा लडकं मडकं तोंड करते ना, आपलं खोटं असलं तरी खरं करायला पाहिजे बरं. एक तर कसं आहे माहितीये का, बायाकून बोलणारे जास्त असते तर, हा म्हणून आपल्याला जरा विचाराने काम करावं लागते. आणि एक माणूस तिच्याकडून बोलू राहिला म्हणतात ते पुरावा देते म्हणते, ते तिचाच माणूस असू शकते. म्हणून मी काय म्हणतो ते ऐका तुम्ही. हा काय करा माहितीये का तुम्ही, ते माणूस म्हणते ना, ते जे सांगू राहिलं ना ते म्हणते सोनाराच्या दुकानातून सोनं घे विकलं म्हणते आणि पैसे घेतले, मग जा तिथं जरा चौकशी करा, जा त्या सोनाराच्या दुकानात आणि चौकशी करा जराशी.
बरं ठीक आहे साहेब, पण ते मिटिंगला यायचं होतं ना.
मीटिंगचं काही टेन्शन नका घेऊ, वाटल्यास मी संध्याकाळी बोलतो तुम्हाला. हा पण ते केस जरा निपटून टाका, ते बरोबर खरं खोटं करणं आपल्याला गरजेचं आहे ना ते.
बरं ठीक आहे मग, जय हिंद सर.
ओके जय हिंद. हा केस निपटवा ते आणि भेटा मग संध्याकाळी.
कदम ते सुभाष साहेब म्हणते ते केस निपटवा म्हणते, नंतर या म्हणते मिटिंगले. हा चला घ्या बरं येले, घ्या घ्या तिकडे ते सोनारा दुकान आहे म्हणते ते, तिथं चला बरं तिकडं. बरं ठीक आहे, चला रे. अरे विशाल, हे पॉकेट पाय बरं. हा पाय बरं, हे ओळखतं का तू?
पॉकेट हो ओळखतो ना. हे काय हे, हे पॉकेट आता आताच नेले या देवलाल भाऊन. हा आताच ते आले होते घरून, कानातले घेऊन आले होते आणि कानातले मोडले त्यांनी. मग मी पैसे दिले त्याले, तर ते मी या पॉकेटातच टाकून न्या म्हटलं त्याले, म्हणून हे पॉकेट दिलं बा. याच्यावर नाव आहे आपल्या दुकानाचं हे बा. आणि काही चुकीचं काम नाही होत बा आपल्या दुकानात. हा त्याने जे कानातले आणले त्याचं बिल होतं त्याच्याजवळ. हा त्याने आपल्या दुकानातले घेतलेले होते ते. हा त्याचं बिल आहे.
नाही तसं काही सांगायची गरज नाही आहे, आम्हाला माहित आहे तुमचं दुकान चांगलं आहे म्हणून, आणि तुमच्या दुकानात काही चुकीचं काम होत नाही म्हणून आम्हाला माहित आहे, आणि फसवा फसवी पण होत नाही. पण मी काय म्हणतो, हे काय झालं माहिती आहे का, एक मॅटर झालेला आहे. हे जे बाई आहे का नाही, हे बाई म्हणून राहिली की माय पॉकेट होय, आणि देवलाल भाऊ म्हणते की माय होय. हा त्याचा पत्ता लावासाठी आम्ही इथं आलेलो आहो, आणि देवलाल भाऊ म्हणते की बाई इथं कानातले मोडले आणि इथून बा पैसे घेतले. आता तुम्ही सांगू राहिले तसेच.
हो ना बरोबर आहे त्याचं, कारण की ते आले होते ना मगाशी आले होते ते, कानातले मोडले आणि पैसे दिले बा मी त्याले.
हो त्याचं बरोबर आहे, पण या बाईसोबत एक पुरावा आहे. हा ते म्हणते की बा त्या बाईजवळ पाहिलं म्हणते असंच पाकिट, म्हणून ते गडबड होऊ राहिली.
मग काही टेन्शन नाही ना साहेब. कसं आहे माहिती आहे का, आमच्या दुकानात सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला आहे. ते बघा ते सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला आहे, तर इकडून बी आहे इकडून आहे, दुकानाच्या समोर बी आहे. हा हे देवलाल भाऊ आले, त्यांनी जे काही सोनं आणलं ते मोडलं, पैसे घेतले, हे सगळं याच्यात रेकॉर्ड झालेलं असेल ना. हा आपण फुटेज पाहू ना, दुपारचं फुटेज दाखवतो ना तुम्हाला सगळं.
हम्म आपला गेम फसला वाटते बा. हा सीसीटीव्ही कॅमेरा आहे म्हटल्यावर याच्यात ते हे आलेला दिसतेच. हा याचं पाकिट हे सिद्ध होते. चला आता काहीतरी नाटक करायला लागेल बा.
अरे बापरे, मग ते एक नंबर काम झालं. हा सीसीटीव्ही कॅमेरा आहे म्हटल्यावर तर मग काय टेन्शनच नाही, इथंच निकाल लागते. का हो बाई, ऐकलं का तुम्ही? हा आता खरं खरं सांगा, हे पाकिट तुमचं होय काय त्या देवलाल भाऊचं होय? हा तसं ते फुटेज पाहिल्यावर तर सगळं माहितच पडणार आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला एक संधी आहे, खरं खरं काय ते सांगा तुम्ही.
साहेब माफ करा हो, मी आता अडाणी बाई बाई, मला कसं माहित पडणार आहे? असंच पाकिट होतं बा माय, म्हणून मला असं वाटलं. हा, माय पाकिट घरी आलं असेल बहुतेक, मग आता हे बोलते ते खरं आहे.
हा आतापर्यंत तुम्ही ठामपणे सांगून राहिले होते माझ्याजवळ पुरावा आहे, नसा आहे, तसा आहे. हा कुठे आहे तुमचा ते पुरावा? चला त्याला पकडू आपण.
हम्म, ते पुरावा तर माईकूनच होता, ते भतीजा होता ना, ते सोंग घेऊन आला होता. हा त्याला जर माहित पडलं तर आणखी सगळं ब- हे होईल ना, गडबड होईल, त्याची पोल खुलली तर मग तर काही खरंच नाही, द्यायला जा लागते आपल्याला. नाही हो साहेब, ते काय असंच बोलला सर, ते कुठं ते त्याला कुठं शोधत बसता? हा, ते मी काय म्हणतो, ते मी माफ माफ माफी मागतो मी तुमची. हा माय पाकिट घरी असेल बा. हा म- म- मी माफ करा मला.
हम्म आता कोणतं तर मग करू राहिली? ठीक आहे, तिकडे चला, दुकानाच्या बाहेर चला, सांगतो तुम्हाला. हा चला, येईल गिऱ्हाईक करू दे इथं, या दुकानात काय तकलीफ देता येईल. येतो रे विशाल आम्ही. बरं झालं बा, ते तो दुकानात सीसीटीव्ही कॅमेरा आहे ना, त्याच्यानं का एक नंबर काम झालं ना. हा बरं झालं बा, ते सीसीटीव्ही कॅमेरा लावले तो, त्याच्यानं गोलमाल व्हायचं कामच नाही ना.
या बा साहेब मग.
कदम, ती या बाईकून बोलणारे होते ते दोघे जण तिकडून गेले. गेले ते, ते राहतेत का आता? हं, असंच आहे ना, अंगावर आले की मग बाय कशी पै काढते तर. अहो बाई, तुम्ही काय म्हणता आता सांगा.
अहो साहेब मी पाया पडतो बा, मी माफी मागतो. हा मागून चुकी झाली, चुकून माय बोलल्या गेलं असेल. हा मी मी तशी नाही, मी मी बा माफ करा बा. हा मी माफी मागतो वाटल्याशी परी.
चुकी झाली म्हणजे काय? हा एवढ्या तुमच्या चुकीनं किती तकलीफ झाली? हा त्या माणसाला तकलीफ झाली. हा आम्हाला एवढं पोलिसांनी तुम्ही हे करून ठेवलं. हा काय हे का बरोबर आहे का तुमचं? देवलाल भाऊ, तुम्ही पाहिजे असेल तर कंप्लेंट करा हिच्या विरोधात. हा हिने मी पाहतो मग काय करायचं ते. हा तुम्ही कंप्लेंट द्या फक्त, हिने आरोप घेतला म्हणून मी पाहतो काय करायचं ते मग. हो पांडे साहेब, जाऊ द्या, ते बाई आहे, काय बाईच्या विरोधात काय हे करायचं? हा आणि एक तर कसं आहे माहिती आहे का, पेरण्या पाण्याचे दिवस आहे राजू, माय पेरणं पाणी राहिलेलं आहे. हा कंप्लेंट दिली तर आणखी इकडे मला या लागल चौकशीले. हा माय पेरणं पाणी हे ते आता कसं पेरण्या पाण्याचे दिवस आहे, हा पेरणं राहील माय तसंच. राजू देवलाल भाऊ असंच असते ना मग. हा आपण जाऊ दे जाऊ द्या करतो आणि मग हे अशा लोकांना हे भेटते. हा म्हणूनच ते हे अशा लोकांचं हे चाललेलं आहे. जाऊ द्या आता एवढे एवढेच, मला आता माझे पैसे भेटले ना ते तेवढंच बस झालं बा. पाहो बाई, हा किती विचार करणार आहे माणूस. हा याच्या विरोधात तुम्ही हे केलं, हा त्याच्यावर आळ घेता तुम्ही, काय शोभते का तुम्हाला?
नाही हो साहेब, चुकी झाली, माझ्याकडून बी चुकी झाली, आता मी असं करणार नाही बा.
हो करणार नाही ते ठीक आहे, पण आम्हाला एवढी तकलीफ झाली ते, हा त्या माणसाला तकलीफ झाली. हा आता तुम्हाला सांगतो, ते माणूस तर कंप्लीट करत नाही म्हणून तुम्ही वाचल्या, पण आता एक काम करावं लागते तुम्हाला. हा त्या माणसाची एसटी चुकलेली आहे. हा आता त्याला झाले घरी झाले ऑटो भरले लोक थांबा लागते. हा आता त्याला गाडी करून द्या स्पेशल. हा स्पेशल गाडीचे पैसे तुम्हाला द्या लागल आणि त्याला घरी पाठवा.
देवा एखाद्या गाडीची ट्रिपचे पैसे देऊन टाका लागल, तेवढे गेले तरी चालते, नाही तर आणखी जर जास्त वाढवले ना तर सगळी पोल खुलाची ना आपली.
बरं ठीक आहे साहेब, मी देते त्याला पैसे आणि ते गाडी करून बी देते, काय टेन्शन नाही.
बरं देवलाल भाऊ, मी काय म्हणतो, जा आता ही गाडी करून देते जा आणि जा तुम्ही आता घरी जा मस्त आरामात आणि काय तुमचं पेरणं पाणी आहे ते करा आणि पाच जा बरं, अशा बाया जोडून आता सांभाळून राहत जा. बरं ठीक आहे साहेब, धन्यवाद साहेब. बरं चला बा मंडळी, अशा प्रकारे केसचा निकाल लागलेला आहे. काय शेवटी काय असते माहिती आहे का, खरं ते खरंच असते. हा, खोटं किती काही बोललं कोणी तरी एक ना एक दिवस माहीत पडतेच. बरं चला मग, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. हा, आणि हो, आपल्या मंगरुळपीरमध्ये साखरकर ज्वेलर्स हे मोठं सोन्याचं दुकान आहे. हा, या दुकानामध्ये उत्तम प्रकारचे आणि नवनवीन डिझाईनचे सोन्याचे दागिने तुम्हाला मिळतील, म्हणून याला अवश्य भेट द्या. साखरकर अलंकार केंद्र, महाराणा प्रताप चौक, मंगरुळनाथ. चला मग, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. आणि काल कमेंट करणारे राहुल भाऊ कांबळे, विठ्ठल भाऊ, अनंता भाऊ, देवानंद भाऊ, आशुतोष भाऊ कदम, कुणाल भाऊ मोडक, शेतकरी पुत्र विशाल भाऊ खंडारे, गुणवंत भाऊ गीते, पोलीस पाटील राजेश भाऊ सुर्वे, साहिल भाऊ बोबडे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, त्रिशा गौरव ठाकरे, सुभाष साहेब आणि पुरुषोत्तम ठाकरे या तुमच्या सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करून सुद्धा सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.